नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण सहारा समाचारवरती पाहत आहोत. अमरावतीमधील BADNERA VIDHANSABHA मतदारसंघ मोठ्या चर्चेचा विषय बनला आहे. सध्या गोपालनगर परिसरामधील एका बूथवरील अधिकारी टू व्हीलरवरती स्वार होत E V one E V M machine सोबत घेऊन जात असताना पकडल्या गेल्याची बातमी आली आहे. राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये या संपूर्ण याची चौकशी सध्या सुरू आहे. राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि उमेदवार सध्या राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले आहेत. प्रीतीताई बंड, तुषार भारतीय आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा एक समूह त्या ठिकाणी दाखल झाला आहे. प्रीतीताई बंड मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेल्या आपल्याला आपल्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. गोपालनगर परिसरामध्ये काही अधिकारी टू व्हीलरवर E V M machine घेऊन जात असताना पकडले गेले आहेत. राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये हा संपूर्ण घटनाक्रम अ, जो आहे तो अ, नोंद झालेला आहे आणि राजनैतिक जे पक्ष आहेत, पॉलिटिकल राजकीय जे पक्ष आहेत त्यांचे उमेदवार जे आहे पदाधिकारी सध्या राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहेत.
गाडीचा नंबर घ्या.
आता अधिकारी अधिकारी असं नाही का?
पूर्ण पेटवलेला गाडी.